ज्यावेळी हरतो मी संकटांना तेव्हा सावरता तुम्ही मला समर्थ बनून. जेव्हा चालतो अंधारून तेव्हा दाखवता वाट मला सूर्य बनून. जेव्हा वाहू लागतो दुःखांचा वारा तेव्हा बाळूमामा तुम्हीच मला दाखवता निवारा. जेव्हा वाहतो नक्कीच अश्रूंचे पाट तेव्हा तुम्हीच दाखवता मला जगण्याची वाट. जेव्हा पडतो खाली मी थकून हरून तेव्हा तुम्हीच घेतो मला मांडीवर उचलून आणि म्हणता, नको घाबरू या छोट्या छोट्या दुःखांना, नको नक्कीच हरू यांना. लक्षात ठेव किती मोठे संकट पुढो नक्कीच पडो तुझ्या गाठी, नको घाबरू मीच राहीन तुझ्या पाठी. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. मित्रांनो, असेच बाळूमामांचे भक्तिमय संदेश सर्वात आधी प्राप्त करण्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या संदेशाला लाईक करून आत्ताचा संदेश प्रत्येकांकडे शेअर करा. प्रेमळ भक्ता, मी असा संदेश खास तुझ्यासाठी नक्कीच घेऊन आलेलो आहो. आणि संदेश सुरू करण्या अगोदर तुम्ही आत्ताच नक्कीच बाळूमामांच्या चरणी ही प्रार्थना करा. नक्कीच आमच्या पाठोपाठ ही प्रार्थना म्हणा, ही तुमच्यासाठी चांगली आहे. आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र भगवंत नक्कीच आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less, राहिलेले आयुष्यही तुमच्या कृपा आशीर्वादाने सुख शांती समाधान आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी आम्हाला नामस्मरणाची ताकद तुम्ही द्या व तुमची आठवण सतत आम्हाला होऊ द्या. चांगले आरोग्य दिल्यास तुमची सेवा अखंड आम्हाला करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुमचे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याची तुम्ही काळजी नक्कीच घ्या. हे नक्कीच प्रार्थना तुम्ही भगवंतांच्या चरणी करा. मित्रांनो, आवडलेलं आणि निवडलेलं याची जेव्हा सांगड घालता येत नाही तेव्हा आयुष्यात उरतो ती फक्त तडजोड. कारण आवडलेलं आपल्याला कधी विसरता येत नसतं आणि निवडलेलं मनापासून स्वीकारता येत नाही. हे अंतिम सत्य. स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसं काही क्षणात तुटतील, पण विचाराने आणि प्रेमाने जुळलेली माणसं आयुष्यभर आपण प्रत्येकाच्या सोबत राहतील. हे सत्य मात्र अंतिम सत्य नक्कीच आहे. देव सांगतात, किती करतो माझे माझे, या जगामध्ये तुझं काहीच नाही. सात बारा देखील सर्व आमच्या नावावर आहे. तुला मात्र कराराने आम्ही पाठवलेले आहे, ते म्हणजे साठ ते ऐंशी वर्षाच्या कराराने. तर काही काही जणांना तर खूप कमी कराराने आम्ही येथे पाठवलेला आहे. म्हणून तुम्ही कधी गर्व करू नका, सर्व नक्कीच परमेश्वरांचे आहे. तुम्ही त्यांच्या नामात राहा, परमेश्वर तुमच्या कामात राहतील, एवढं आम्ही तुम्हाला नक्की सांगतो. नेहमी मिळत असलेल्या अपयशामुळे निराश होऊ नको भक्ता, कारण कधी कधी नक्कीच गुच्छातील शेवटी चावी सुद्धा कुलूप घडू शकते, नक्कीच उघडू शकते. फक्त तुमचा विश्वास भगवंतांवरती ठेवा, बाकी सर्व अशक्य गोष्टी शक्य होऊन जातील. हे मात्र नक्कीच सत्य.
मित्रांनो, प्रत्येक वेळी नक्कीच लक्षात ठेवायचं आहे, चक्रव्यूह पूर्णपणे रचण्या रचणारे हे आपल्या जवळचेच असतात, पण तुम्ही कधी घाबरू नका. एवढं मात्र गोष्ट तुम्हाला नक्कीच लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, भरवसा ठेवण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे हे नक्कीच सद्गुरू, जे आपल्याला सुख दुःखपासून सुखरूपकडे व आनंद रूपकडे नेतात. म्हणून भरवसा फक्त सद्गुरू वचनावर ठेवावा, मनुष्य वचनावर कधी ठेवू नका, कारण ते कधीही स्थिर नसते. नक्कीच हे खरे, ते अस्थिरकडे नेणारा नक्कीच असते. म्हणून तुम्हाला विश्वास नेहमी सद्गुरूंवर ठेवायचे, ही गोष्ट लक्षात घ्या. मनाने करावे भगवंत स्मरण, जेणे चुकेले चुकेल जन्म मरण, अखंड राखावे समाधान, चुकोना घ्यावे नक्कीच पूर्णपणे अनुसंधान. ही गोष्ट प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. पूर्ण श्रद्धेने स्वतःला माझ्यासाठी जोड आणि तुझ्या सर्व चिंता तू माझ्या चरणी सोड. जैशी स्थिती आहे तैशा परी आहे नक्कीच तू राहे. कौतुक तू पाहे संचिताचे, सकल भक्तांचा करीतो सांभाळ, तूच मोकलील ऐसे नाही. नक्कीच ही गोष्ट लक्षात ठेवायचे. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असं कधीच नसते बरं का. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजे याला जिंकणे म्हणते. नक्कीच लक्षात घ्या. विठुराया आणि बाळूमामांचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो, हीच आम्ही त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. ग्रंथ समजल्याशिवाय आपल्याला संत कधी समजणार नाहीत आणि संत समजल्याशिवाय हे भगवंत देखील आपल्याला कधी समजणार नाहीत. भगवंतांना समजण्यासाठी एकच गोष्ट आपल्याला करावी लागेल, ते म्हणजे त्यांचे निस्वार्थ मनाने नामस्मरण. कारण त्यांचे नामस्मरण हे आपल्याला निस्वार्थ मनाने करायचे असते, हे नक्कीच खरे. भक्तीच्या वाटेवर गाव तुझे लागले, आशीर्वाद घेण्यास मन माझे तिथे थांबले. तुझ्या भक्तीचा झरा असाच वाहू दे. नक्कीच भगवंता माझ्या माणसांना नेहमी तुझ्या सहवासात राहू दे, हीच आम्ही तुमच्या चरणी प्रार्थना करतो. आपण ज्याची इच्छा करत असतो प्रत्येक वेळी तेच आपल्याला मिळेल असे कधीच नसतं, परंतु नकळत बऱ्याच वेळा आपल्याला असे काहीतरी मिळते ज्याची आपण कधीच अपेक्षा केलेली नसते. यालाच आपण केलेल्या चांगल्या कामाबद्दल मिळालेला आशीर्वाद असे समजावा. नक्कीच लक्षात घ्या, प्रत्येक माणूस कोणाच्या ना कोणाच्या चांगल्या कर्माची असो किंवा कोणाच्या तरी आशीर्वादाच्या भाकऱ्या फोडत असतो. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टी प्राप्त होत असतात, यामागे कोणाचे तरी आशीर्वाद किंवा चांगले कर्म असतात.
ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायचे. ज्ञानाशिवाय भक्ती आंधळी असते, भक्तीशिवाय कर्म आंधळी आहे आणि ज्ञान, भक्ती व कर्म याशिवाय जीवन मात्र आंधळे आहे. ही गोष्ट खरी आहे. चांगले कर्म करणारी व्यक्ती ही तुकोबांच्या गाथेप्रमाणे असते. कुणी किती तिला बुडवण्याचा जरी प्रयत्न केला तरी ती तरुण वर येते. हीच नक्कीच गोष्ट चांगली आहे. चांगले कर्म करणारी व्यक्ती ही पूर्णपणे जीवनामध्ये पुढे देखील जाते, हे अटळ सत्य. एकटं उभं राहण्याची हिंमत ठेव भक्ता. माणसं आणि नातेवाईक फक्त तुला ज्ञान देतील, साथ कधी देणार नाहीत. साथ देईल तो म्हणजे भगवंत. म्हणून तुम्ही त्यांचे स्मरण करा, देह भान विसरून ते असतील तुमच्या पाठीशी ठाम. ही गोष्ट देखील तितकीच खरे. नक्कीच साधेपणा हे सगळ्यापेक्षा चांगला सौंदर्य असतो. श्रमा ही चांगली शक्ती असते. विनम्रता हा सगळ्यात चांगला स्वभाव असतो आणि आपलेपणा हे मात्र श्रेष्ठ नातं असतं. हे सत्य मात्र अटळ सत्य असतं. अश्रूंची किंमत कधीच नसते बरं, पण योग्य वेळ येऊन जो पुसून जातो त्या व्यक्तींना मात्र तुम्ही जास्त किंमत द्या. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट नक्कीच आहे. मित्रांनो, हा संदेश इतका ऐकलेला असाल तर धन्यवाद. पुढे देखील हा संदेश तुम्ही नक्कीच ऐका आणि आत्ताच प्रत्येकांकडे तुम्ही हा संदेश शेअर करा. नाती अशी असावी ज्यावर अभिमान नसावा. काल जेवढा विश्वास होता तेवढाच आजही असावा. नातं फक्त ते नाही जे दुःख आणि सुखात सोबत पूर्णपणे करतं, मनात ते असतं जे आपलेपणाची जाणीव करून देतं. हे अटल सत्य. चांगले मन असेल, चांगले स्वभाव असेल तर भगवंत कोणत्याही परिस्थितीत तुमच्यासोबत असतील, एवढं मात्र तुम्ही नक्कीच लक्षात घेतलं पाहिजे. जीवनात प्रत्येक व्यक्ती महत्त्वाचा असतो, कारण चांगले लोक साथ देतात आणि वाईट लोक हे तुम्हाला अनुभव देऊन जातील. हे सत्य अटल सत्य नक्कीच आहे. आपलं आयुष्य हे दुसऱ्यांच्या आयुष्याशी तुलना करत राहिल्यास तुम्हाला कधीच मन शांती मिळणार नाही. तुमच्याकडे जे आहे तुम्ही त्यामध्ये आनंदी राहा व कायमस्वरूपी भगवंतांचे नक्कीच तुम्ही आभार माना. हे तुमच्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. मित्रांनो, नक्कीच स्वाभिमानाचा लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानाने राहून राहिलेलं कधी चांगलं आणि सर्वश्रेष्ठ. अपेक्षा आणि निराशा या दोन्ही एक बहीण आहेत. प्रत्येकाने निष्कर्ष काढणे आवश्यक आहे की त्यांना कोणाच्या सोबती असणे आवश्यक आहे. कठीण काळात सतत स्वतःला सांग भक्ता, शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. लक्षात ठेवा, प्रत्येकाचं एक कोणतं तरी ध्येय असावं आणि त्या ध्येयासाठी फक्त आणि फक्त बोलीबात्या नसून प्रयत्न असावं, एवढं मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवावं. सराव तुम्हाला नेहमी बळकट बनवतो, दुःख तुम्हाला माणूस बनवतो, अपयश तुम्हाला नम्रता शिकवतो व नक्कीच यश तुमच्या व्यक्तिमत्वाला चमक देते, परंतु फक्त विश्वासच तुम्हाला पुढे चालण्याची प्रेरणा देते, हे अंतिम सत्य. अपयशाच्या कठीण खडकाखालीच यशाच्या पाण्याचा झरा असतो, तो शोधायचा मात्र आपल्याला असतो. अपयशाचे कधीच अपयशाने कधीच खचून जाऊ नका. लक्षात ठेवा, सुंदर धबधबा बनण्यासाठी पाण्याला देखील फार वरून खाली पडावं लागतं, हे नक्कीच खरे. आणि ज्या पद्धतीने त्या पाण्याचा चांगला आवाज येतो, नक्कीच त्या पाण्याला देखील दगडावरती आपटावं लागतं, तेव्हाच त्याचा मधुर आवाज येतो. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायचे. म्हणून सुखाच्या भरपूर व्याख्या असतील, पण मिळालेल्या प्रत्येक क्षणात तुम्ही आनंद शोधला मगच ते खरं सुख असेल, हे खरे. सोन्यामध्ये जसे रत्न कोंदळे तर सोन्याची किंमत वाढत असते ना, तसे आयुष्यातील असते. प्रत्येक क्षणाची रत्नासारखी तुम्ही मांडणी नक्कीच केलेली असेल तर मनुष्याचे अवघे जीवन झकाळून उठते, हे मात्र अंतिम सत्य. झालेली चूक प्रामाणिकपणे कबूल करा आणि तीच चूक पुन्हा पुन्हा होणार नाही, तुम्ही याकडे लक्ष द्या. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट नक्कीच आहे. जे लोक माझ्या मागे बोलतात मला ते खूप आवडतात, कारण हेच लोक आहेत जे विनामूल्य माझी जाहिरात करतात, हे खरे. मित्रांनो, प्रत्येकाने लक्षात ठेवा, प्रयत्न करताना चुका होतीलच. चुकामधून येतो तो तुम्हाला चांगला अनुभव आणि अनुभवातून मिळत असते ते म्हणजे यश. आज उद्या करता करता आयुष्य हे संपून जातं. मनासारखं जगायचं मात्र प्रत्येकाचं राहून जातं. पण घाबरू नका, प्रत्येक गोष्टी नक्कीच घडण्याचं एक ठराविक काळ असतो व तो काळ येण्यासाठी तुम्हाला प्रयत्न देखील करावे लागतात. नक्कीच भगवंत सांगतात, चांगला काळ येईल तुझा पण, पण तू त्यासाठी प्रयत्न तर कर. नक्कीच लक्षात ठेवा, प्रत्येकजण नसून काही काही जण म्हणतात नक्कीच आमची वेळ येईल, पण ती वेळ येण्यासाठी तुम्हाला अनेक प्रयत्न करावे लागतील. अनेक वेळी तुम्हाला नक्कीच जीवनामध्ये भरपूर प्रमाणात संकटांचा सामना करावा लागेल, तेव्हाच भगवंत तुमचा नक्कीच तुमची ती वेळ आणून देतील आणि सुखाचा दरवाजा तुमचा नक्कीच तेव्हाच भगवंत उघडतील. ह्यालाच म्हणते चांगली वेळ येणं, बाकी काही नाही. भगवंतांवर विश्वास जर असेल तर भगवंत जे देईल त्याच्यात तुम्ही समाधान माना, पण स्वतःवर जर विश्वास असेल तर देवालासुद्धा तुम्हाला जे हवे आहे ते देणे भाग्य पडेल. नक्कीच हे पूर्णपणे नक्कीच खरे. मित्रांनो, आजचा दिवस कठीण आहे, त्यापेक्षा आपला उद्याचा दिवस कष्टप्रद असेल, पण त्यानंतरचा दिवस मात्र आपल्यासाठी प्रयत्नांना यश देणारा असेल, हे अंतिम सत्य. बाहेर पडल्याशिवाय ज्या पद्धतीने जग कळत नसते त्याच पद्धतीने माणसाने मीपणा सोडल्याशिवाय कधी माणसं जुळत नसतात. कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकीही कधी जुळत नाही. कष्ट केल्याशिवाय कधी सुख आपल्या पदरी पडत नाही, हे देखील खरे. अडचणी कधीच आयुष्यात नसतात, तर ती आपल्या मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग आपल्याला सापडतील आणि मार्ग नक्कीच आपल्याला पूर्णपणे निघतील. हे खरे. जीवन मिळाले हेच आपले भाग्य आहे. म्हणून लक्षात घ्या, उजळणारी प्रत्येक सकाळ तुम्हाला दोन पर्याय देऊन जाते. एकतर तुम्ही झोपूनच स्वप्न बघा किंवा उठून स्वप्नाचा पाठलाग करा. सूर्य कधीच हे पाहत नाही की संपूर्ण जग पूर्णपणे झोपलं आहे, तर नक्कीच ते तु ते नक्कीच त्याच्या ठराविक वेळेवर उगवतो. हेच असते. कोणी तुमच्यासोबत नसेल तर घाबरू जाऊ नका, कारण उंच उडणारे गडूड गरुड हे कमी असतात, हे नक्कीच खरे. नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचं असतं. समजूतदारपणा ज्ञानपेक्षा नक्कीच ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला पूर्णपणे समजून घेतात. हे मात्र अटळ सत्य, नक्कीच अटल सत्य आहे. कोणालाही तुमचं करण्यासाठी कोणती जा जादू नक्कीच असावी लागत नसते. फक्त तुम्ही जे बोलत आहात ते सत्य व प्रामाणिक नक्कीच असलं पाहिजे. ही गोष्ट मात्र नक्कीच खरी आहे. नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा तुम्ही करून बघा म्हणून केलेली सुरुवात ही यशस्वी होण्याचं पहिलं पाऊल आहे. मित्रांनो, नात्यांची दोरी फार नाजूक असते बरं, कारण ती एकदा जरी तुटली की परत आपल्याला कधी जोडता येत नसते. जोडलीस तर तिथे नक्कीच गाठ कायम राहते. नाते टिकवण्यासाठी जबाबदारी दोघांची असते. एकाने नक्कीच एकाचे चुकले तर दुसऱ्याचे ताणू नाही, नक्कीच हे खरे. आयुष्यात काही गोष्टी अशा घडत असतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरत जातो. ज्याला साथ द्यायची असते तो देतोच आणि ज्याला सोडायचं तो मात्र सोडतो. म्हणून जो कायमस्वरूपी आणि पूर्णपणे तुमची पूर्णपणे किंमत करत असतो त्याला जपा. ज्याच्या नजरेत तुमची किंमत नाही अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. ही गोष्ट नक्कीच तुम्हाला पूर्णपणे लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, जीवनात मागे बघाल तर अनुभव मिळेल, तुम्ही पुढे बघाल तर तुम्हाला आशा मिळेल, आजूबाजूला बघाल तर तुम्हाला सत्य मिळेल आणि अंतर्मनात बघाल तर आत्मविश्वास मिळेल. प्रत्येक जागी मिळेल. फक्त तुम्हाला नक्कीच चांगल्या नजरेनं बघायचे, दृष्टिकोन चांगला असला पाहिजे. ही गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायचं असतं. वेळ मिळाला की वेळ देणारे खूप असतील, पण वेळ नसतानासुद्धा जे तुमच्या वेळात वेळ देतात ते तुमचे खरे असतील. हे खरे. संस्कारापेक्षा कोणती मोठी श्रीमंती नसते आणि प्रामाणिकपणेपेक्षा कोणताही मोठा दागिना नसतो. ज्याच्याकडे या दोन्ही गोष्टी असतात तोच खरा भाग्यवान असतो. हे मात्र अंतिम सत्य नक्कीच आहे. मित्रांनो, हा संदेश इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुढे वेळ काढून नक्कीच तुम्ही हा संदेश ऐका. नक्कीच लक्षात घ्या, जो जास्त इतरांचा विचार करतो तो मात्र जास्त दुःखी असतो. म्हणून इतरांचा विचार करा, पण जे तुमचे विचार करतात तुम्ही त्यांचाच विचार करा. हे तुमच्यासाठी नक्कीच सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. शांत राहा, कारण तुम्हाला कारण तुमचा पूर्णपणे जेव्हा चांगला वेळ येईल तेव्हा नक्कीच सर्व आणि सर्व काही चांगलं होईल. मित्रांनो, ही कथा आहे तीन मित्रांची. ज्ञान, धन, विश्वास हे चांगले मित्र होते. नक्कीच तिघांचे एकमेकांवर प्रेम भरपूर होते. ते एकत्र राहत असत. पण एक दिवस झाली असे त्यांना वेगळे होण्याची वेळ आली. अरे, त्यांनी एकमेकांना शेवटचे प्रश्न विचारले, आता आपण परत भेटणार केव्हा, कुठे? तेव्हा ज्ञान म्हणलं, मी विद्यालयात भेटेल. धन म्हणलं, मी तर श्रीमंतांकडे भेटेल. विश्वास मात्र शांत होता. त्याच्या डोळ्यात अश्रूच अश्रू होते. का रे, का रडतोस, असं त्या दोघांनी त्या विश्वासला विचारले. त्यावेळी विश्वास हुंदके देत म्हणाला, मी एकदा जरी गेलो ना तर पुन्हा कधी भेटणार नाही. हीच गोष्ट असते. जर एकदा जरी एखाद्या व्यक्तीने तुमच्या वरचा विश्वास पूर्णपणे काढून टाकला, नक्कीच विश्वासघात जर तुम्ही एखाद्याचा केला तर तो विश्वास कधीच कोण तुमच्यावर पुन्हा ठेवणार नाही. ही गोष्ट मात्र अटळ सत्य आहे. नाम तुझे घेता देवा होई मनाला भरपूर समाधान. नक्कीच जीवनामध्ये जर तुम्हाला पुढे जायचंच असेल तर नक्कीच जास्त प्रमाणात तुम्हाला चांगले विचार करायचा आहे. आणि एक अटळ सत्य सांगून टाकतो, या जीवनामध्ये जी गोष्ट तुम्हाला प्राप्त करायची आहे त्या सर्व गोष्टी हे ब्रह्मांड तुम्हाला देण्यासाठी तयारच असते. फक्त तुम्हाला विचार मात्र चांगले करायचे आहेत. कारण लक्षात ठेवा, आपण ज्या गोष्टी मनामध्ये विचार करत असतो त्याच गोष्टी घडत असतात. जर तुम्ही विचार कराल की मी आजारी आहे, माझं नक्कीच हे दुखत आहे, माझं डोकं दुखत आहे, असे विचार कराल तर तुम्ही काही घंट्याने, काही मिनिटाने, अन्यथा काही क्षणाने तुम्हाला पाहायला मिळेल की खरोखरच तुमचे डोके दुखत आहे. असेच असते. जर तुम्ही नक्कीच विचार कराल की नक्कीच तुम्ही जीवनामध्ये चांगले कर्म करत आहात आणि पुढे तुम्ही नक्की जाल आणि यश तुम्हाला नक्कीच मिळेल, तर नक्कीच तुम्हाला देखील अनुभव येईल की तुम्हाला यश मिळाले आहे. म्हणून लक्षात ठेवा, कधी जीवनामध्ये यश पूर्णपणे मिळतच असते. फक्त आणि फक्त तुम्हाला सकारात्मक राहायला हवे. कोणी किती म्हणलं तू करू शकणार नाहीस, पण जर स्वतःवर विश्वास असेल तर तुम्ही प्रत्येक गोष्ट करू शकणार, हे मात्र नक्कीच खरे. तुका म्हणे मायबाप अवघे देवाचे स्वरूप, ही गोष्ट देखील खरे आहे. आभाळभर मन आणि सागरभर माया ज्यांच्याजवळ असते अशा गोड माणसांना नक्कीच भगवंत साथ देत असतो, हे मात्र अटळ सत्य. सुख म्हणजे स्वप्न, दुसरं काही नाही. जे मिळालं नाही ते मिळालं आहे अशी कल्पना करायची आणि स्वतःला त्यात विसरून जायचं, हेच आहे. मित्रांनो, तुम्ही जेव्हा मनावर विजय मिळवता तेव्हा कोणताही विषय तुमची नक्कीच नजर आणि तुमचा मार्ग विचलित करू शकत नाही. ही गोष्ट मात्र तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात ठेवायची असते. नक्कीच लक्षात घ्या.
आभाळाला स्पर्श करू शकेल इतकी उत्तुंग प्रतिभा ज्यांना लाभली आहे त्या व्यक्तींच्या अंगी विनम्रता कशी ओतप्रोत भरलेली असते त्याचे प्रत्यंतर देणाऱ्या या ओळी आहेत. जय सद्गुरू तुकाराम महाराज यांच्या आपल्या अभंगामधून ईश्वरांबद्दल मनात असलेली उत्कृष्ट भक्ती व निसर्गाबद्दल वाटणारा अफार जिव्हाळा याचे दर्शन असे महाराजांनी घडवले. तसेच त्यांनी समाजातील अंधश्रद्धा, विसंगती, ढोंग आणि दांभिकता यावर आपल्या शब्दांचे कठोर कठोर प्रहार देखील केले. पण अशी औलिक प्रतिभा लाभलेली असूनसुद्धा तिचे श्रेय मात्र त्यांनी कधीच स्वतःकडे घेतले नाही. हेच मोठे सत्य चांगले आहे. आपण हे जे काही करत आहोत त्याला कारण आपली बुद्धी आणि प्रतिभा नसून ते आपल्याकडून करून घेणारी ईश्वरी नावाची शक्ती असते. ही त्यांची श्रद्धा आणि धारणा होती. तुकाराम महाराजांच्या मते ईश्वर हा त्यांच्या बोलविता धनी होता. हीच गोष्ट खरी आहे. तुम्ही सध्या जी गोष्ट व जे काम करत आहात ते काम तुमच्या इच्छेने तुम्ही करत नाहा करत अजिबात नाहू, तर ईश्वरांच्या इच्छेने करत आहात. कारण ईश्वरांची जी इच्छा असेल तेच नक्की होतं. ज्या पद्धतीने एखाद्या झाडाचं पान हे देखील ईश्वरांच्या इच्छेने नक्की चालतं, तर मग आपण तर माणसं नक्कीच आहो. नक्कीच आपल्या आयुष्यात प्रत्येक क्षण हे भगवंतांच्या इच्छेने घडत असतं, हे खरे. गर्व करून कुठल्याही नात्याला तोडण्यापेक्षा तुम्ही माफी मागून ती नाती जपा, कारण वेळ आल्यावर पैसा कधी कामी येत नसतं, तर मानसी कामं नक्कीच माणसं कामाला येत असतात. हे सत्य मात्र अटळ सत्य आहे. आयुष्यात बरंच चालले हे आपण कोणालाही सांगू शकतो, पण खरं काय चालले हे फक्त आणि फक्त तुम्ही तुमच्या जवळच्या माणसांना सांगू शकता. हेच मोठे सत्य. पैशासाठी हाव हाव आणि जगण्यासाठी धावधाव ही न संपणारी धोड नक्कीच घोडदौड आहे, हे देखील खरे. मित्रांनो, एखाद्याला नक्कीच असा विचार करून सोडू नका की ज्या त्या नक्कीच त्याच्याकडे तुम्हाला देण्यासाठी काही नाही, तर असा विचार करून त्यासोबत राहा की तुमच्या शिवाय त्याच्याकडे गमण्यासारखं काहीच नाही. हे तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. पैशापेक्षा चरित्र, कपड्यापेक्षा आरोग्य आणि विचारांपेक्षा आचार व शब्दां शब्दांपेक्षा कृती भरपूर जास्त महत्त्वाची असतात. हे देखील अंतिम आणि अटळ सत्य नक्कीच आहे. कोणाच्या चुका जगासमोर आणत बसू नका. तो आहे विटेवर हिशोब करायला, म्हणून तुम्ही फक्त चांगले कर्म करा, हे तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट नक्कीच आहे. भेटलेली माणसं चांगली असे किंवा वाईट, अनुभव मात्र प्रत्येकाला देऊन घेऊन नक्कीच देऊन जात असतात, हे नक्कीच खरे. मित्रांनो, विश्वास ठेवायचाच असेल तर तुम्ही स्वतःवरती आणि भगवंतांवरती ठेवा, कधीच धोका तुम्हाला भेटणार नाही, हे खरे. लहानपणी आई सांभाळते आणि म्हातारपणी नक्कीच बायको, ही नक्कीच हे जगाचे खरं सत्य मित्रांनो, प्रत्येक वेळी लक्षात घ्या, किती संकटे आली तरी तुम्हाला प्रत्येक वेळी भगवंतांचे नामस्मरण मात्र करायचं आहे. कारण जी शक्ती नामात आहे ती शक्ती कशातही नाही, हे मात्र अटळ सत्य. पूर्ण आयुष्यात किती संकटे जरी आले भक्ता, कधी कधीही त्या संकटांना तू घाबरू नको, कारण संकटे हे येत असतात. याचं देखील कारण म्हणजे ते संकटे तुझ्यामधील पूर्णपणे जिद्द आणि शक्ती पाहण्यासाठी येतात, हे मात्र सत्य. लागलेले भूक, नसलेले पैसे, तुटलेले मन आणि मिळालेली वागणूक मात्र जे शिकवून जाते ते कोणतीच डिग्री शिकवू शकत नाही, हे अटल सत्य सत्य. किती पैसा कमवावा, कमवला म्हणजे माणूस श्रीमंत समजावा, याचे फार छान उत्तर आपल्याला संत तुकाराम महाराजांनी दिलेले आहेत. नीती धर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, आई वडिलांची काळजी घेता यावी, अब्रूचे जगता नक्कीच अब्रूने जगता यावे व आवडत्या व्यक्तीला वेळ देता यावा, मन मोकळ्या नक्कीच मन मोकमोकळ्यापणाने गप्पा मारता याव्या. इतका पैसा जवळ जर असला की मग तो माणूस श्रीमंत असतो, ते म्हणजे भगवंतांच्या नजरेने. म्हणून लक्षात घ्या, चांगले कपडे घालून तुम्ही इतर लोकांची मन जिंकू शकता, पण तुम्ही आतून चांगले जेव्हा व्हाल तेव्हा तुम्ही भगवंताचे मन जिंकून जिंकू शकाल, हे मात्र नक्कीच खरे. शांत राहणं बऱ्याच समस्यांवर औषध आहे बघता, पण जेव्हा मान सन्मान आणि स्वाभिमानावर नक्कीच वार केला जातो तिथं तोंड उघडणं अत्यंत गरजेचं असतं, हे सत्यही आहे. ते म्हणजे अटळ सत्य नक्कीच आहे. सुख सुख मागून मिळत नसतं, सुख शोधून कधी सापडत नसतं. सुख एक अशी गोष्ट आहे दुसऱ्याला दिल्याशिवाय ती स्वतःला कधी मिळत नसते, हे मात्र अंतिम सत्य. कोणी आपल्याबद्दल वाईट बोलले म्हणून आपण नक्कीच आपण वाईट होत नसतो, हे प्रत्येकाने ध्यानात घ्या. त्या व्यक्तीला आपण चांगला आहे हे बघवत नक्कीच नसतं, म्हणून ती व्यक्ती आपली बदनामी करते. हीच गोष्ट अटळ सत्य. आयुष्य ही फार अवघड शाळा असते. आपण कोणत्या वर्गात आहो हे आपल्याला ठाऊक कधीच नसतं. पुढची परीक्षा कोणती याची देखील आपल्याला थोडीही कल्पना नसते आणि कॉपीही करता येत नाही, कारण भगवंतांनी इथे प्रत्येकाला वेगळी प्रश्नपत्रिका दिलेली आहे. हेच अटळ सत्य असते. माणसाच्या रिप्लाय देण्यावरून कळतं की त्यांना आपल्या नात्याची किती गरज आहे, हे देखील खरे. मित्रांनो, जर तुमच्या कर्मावर विश्वास असेल आणि भगवंतांवर श्रद्धा असेल तर काळ किती वाईट जरी आला तरी तुम्हाला मार्ग हा नक्कीच चांगला सापडून जातो.
हे मात्र खरे. शब्द खोटं बोलू शकतात पण कृती नेहमी सत्य बोलत असते, हे खरे. या झाडाकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. स्वतःवर विश्वास असेल तर बरबाद झालेलं आयुष्यसुद्धा थाटात उभं करता येतं, हे मात्र झाडाकडून शिका. नक्कीच तुमच्याजवळ जे आहे ते तुम्ही बघा, दुसऱ्याकडे जे आहे ते तुम्ही पाहू नका. कारण प्रत्येकाला प्रत्यक्ष दुसऱ्यांचं सुख दिसतं, पण त्या सुखासाठी केलेली मेहनत कुणाला दिसत नाही. हे मात्र अटल सत्य आणि खरं सत्य आहे. मित्रांनो, पूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण पुढील एका नवीन प्रेरणादायी आणि गोड आणि भक्तिमय संदेशाद्वारे. नक्कीच हा संदेश तुम्ही प्रत्येकाला शेअर करा आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्हाला मिळून जातील. नक्कीच भगवंत सांगतात, काही वेळा मन सांगत की लोकांसोबत नक्कीच तसेच वागायचं जसे आपल्यासोबत ते वागतात, पण परत मन सांगत की जर आपण त्यांच्यासारखं वा झालो तर त्यांच्यात आणि आपल्यात काही फरक राहिलेला नाही. हे अटल सत्य. म्हणून तुम्ही जसं आहात तसे राहा. जर वाईट असाल तर स्वतःला चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा. हे तुमच्यासाठी कधी चांगलं आणि नक्कीच योग्य आहे. धन्यवाद. भेटूया पुढील संदेशाद्वारे.